नमस्कार मित्र हो, मी कवयित्री अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आषाढी एकादशी निमित्त देव माझा विठू सावळा हे गाणं मी घेऊन आले आहे. आवडले सबस्क्राईब, लाईक, कमेंट आणि शेअर करा. चला तर मग मी गाणं गाते. सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा, माळ त्याची माझी या गळा, माळ त्याची माझी या गळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा. भजनात विठू डोलतो, कीर्तनी विठू नाचतो, भजनात विठू डोलतो, कीर्तनी विठू नाचतो, रंगून जाई भक्तांचा पाहुणी लळा, रंगून जाई भक्तांचा पाहुणी लळा, देव माझा विठू.